पाठ तिसरा, खरा धर्म. रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे आध्यात्मिक गुरु होते. रामकृष्ण परमहंस हे कलकत्त्याचे रहिवासी होते. कलकत्त्यामधील दक्षिणेश्वरी भागातील काली मातेच्या मंदिरामध्ये परमहंस हे पुजारी होते. त्यांचे राहणीमान अत्यंत साधे होते. त्यांनी अध्यात्माच्या क्षेत्रात फार मोठी उंची गाठली होती. रामकृष्ण परमहंस यांच्यावर कालीमातेची कृपा होती, त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारची दैवी शक्ती असल्याचे जाणवायचे. त्यांच्यामधील या दैवी शक्तीचा अनुभव अनेकांनी घेतला होता. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंस यांच्यामधील दिव्य शक्ती अनुभवली होती. विवेकानंद परमहंस यांच्यावर प्रभावित झाले होते. विवेकानंद यांनी गुरूंच्या नावाने रामकृष्ण मिशन ही संस्था स्थापन केली. रामकृष्ण नावाचे मठ अनेक ठिकाणी स्थापन केले. गुरु आणि गुरुमाता यांच्या नावाने मठाची स्थापना करून त्या ठिकाणी गोरगरिबांची सेवा शुश्रूषा केली जात असे. रामकृष्ण परमहंस नेहमीप्रमाणे नदीवर स्नानासाठी गेले होते. सूर्योदय झालेला होता. पक्ष्यांचा चिवचिवाट आसमंतात पसरला होता. सूर्याची कोवळी सोनेरी किरणे पाणी चमकवत होती. हवेतही मंद गारवा पसरला होता. अशा प्रसन्न पहाटे रामकृष्ण परमहंस हे नदीवर गेले होते. स्नान करत असताना त्यांना पाण्यावर एक विंचू वाहत जाताना दिसला. प्राणीमात्रांवर दया करणारे परमहंस यांनी कसलाही विचार न करता तो विंचू अलगद हातावर घेतला व विंचवाला नदीच्या कडेला सुखरूप सोडून द्यावे हा विचार करत असतानाच त्या विंचवाने परमहंस यांच्या हातावर डंख मारला. कितीही जीव लावला तरी ती विंचवाची जात होती. डंख मारल्याने परमहंस यांना वेदना झाल्या. वेदना असह्य झाल्यामुळे त्यांनी पटकन हात झटकला. हात झटकल्याबरोबर विंचू पुन्हा पाण्यात हेलकावे खाऊ लागला. रामकृष्ण परमहंस यांचा हात काळानिळा पडला व त्यांनी पुन्हा विंचवाचे प्राण वाचविण्यासाठी त्याला तळहातावर उचलले. उचलता क्षणीच विंचवाने पुन्हा डंख मारला व परमहंसांना वेदना झाल्या. हा सर्व प्रकार नदीत स्नानासाठी आलेला एक व्यक्ती पाहत होता. त्या व्यक्तीला रामकृष्ण परमहंस यांच्या कृतीचे हसू आले. तो गृहस्थ म्हणाला, महोदय, जर तो विंचू वारंवार तुम्हाला डंख मारत आहे तर तुम्ही त्याला कशाला वाचवत आहात? त्यावर परमहंस स्मित हास्य करून म्हणाले, डंख मारणे हा त्याचा धर्म आहे व प्राण वाचवणे माझा धर्म आहे. जर विंचू त्याचा धर्म सोडणार नाही तर मी देखील माझ्या कर्तव्यापासून मागे सरकू शकत नाही. रामकृष्ण परमहंस यांच्या वाक्याने तो गृहस्थ अचंबित झाला व त्याने परमहंस यांना साष्टांग प्रणाम केला.